नमस्कार. भिडेवाडाकार कवी विजय वडवेराव आयोजित भिडेवाडा बोलला काव्यजागर फेसबुक व्हिडिओ अभियानात मी कवी अनिल नाटेकर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. या अभियानाचे काव्यजागराचे पहिले पुष्प मी गुंफत आहे व काव्यज्योत कवी गझलकार प्रमोद जगताप फलटण व कवयित्री प्रतिमा काळे यांच्याकडे सोपवत आहे. सादर करतो भिडेवाडा गझल. लढाई ज्ञानदानाची जतन करतो भिडेवाडा, लढाई ज्ञानदानाची जतन करतो भिडेवाडा. मनाचा धीर खचल्यावर कसा रडतो भिडेवाडा. फिराला हात माईचा सडा माती लिपायाला, उजळला दीप गाभारी मनी हसतो भिडेवाडा. उजळला दीप गाभारी मनी हसतो भिडेवाडा. उभारी देत ज्योतिबा मना खंबीर करसाऊ, उभारी देत ज्योतिबा मना खंबीर करसाऊ. करू क्रांती मुलींसाठी मनी स्फुरतो भिडेवाडा. सखी त्या फातिमा बीने दिले ज्ञानास मोलाच्या, सखी त्या फातिमा बीने दिले ज्ञानास मोलाच्या. सगळ्यांच्या पार नाते हे मनी खुलतो भिडेवाडा. शिकाया रोज मिळते मज नवे संदेश जगण्याचे, शिकाया रोज मिळते मज नवे संदेश जगण्याचे. रुजाले बीज सत्याचे असा जगतो भिडेवाडा, रुजाले बीज सत्याचे असा जगतो भिडेवाडा. भटांनी डाव रचला त्या चिखल गोटेच माईवर, भटांनी डाव रचला त्या चिखल गोटेच माईवर. लहुजींच्या बळालाही सदा पूजतो भिडेवाडा.
लहुंजीच्या बळालाही सदा पूजतो भिडेवाडा. मिळाली लेक लाडाची विचारी प्रश्न देवाला. मिळाली लेक मुक्ताई विचारी प्रश्न देवाला. कुठे धर्मात आम्ही रे मनी भिजतो भिडेवाडा. किती संघर्ष सोसावा समाजाच्या भल्यासाठी. किती संघर्ष सोसावा समाजाच्या भल्यासाठी. कुणा जाणीवही नाही मनी कुढतो भिडेवाडा. कुणा जाणीवही नाही मनी कुढतो भिडेवाडा. मनाला धीर आला बघ तयांनी मान्य केल्यावर. मनाला धीर आला बघ तयांनी मान्य केल्यावर. उभारा स्मारकाला या सुखी होतो भिडेवाडा. उभारा स्मारकाला या सुखी होतो भिडेवाडा. लढाई ज्ञान जानाची जतन करतो भिडेवाडा. मनाचा धीर खचल्यावर कसा रडतो भिडेवाडा. धन्यवाद.